रस्ता सांगा मला जरा.
आवाज थोडासा.
दादा दहा टक्क्याची मागणी ठेवा म्हणतात. दादा दहा टक्क्याची मागणी ठेवा म्हणतात, काय हरकत नाही. तुम्ही या महाराज वीस टक्के ठेवा, काय अडचण नाही. तुम्ही दहा टक्क्याची मागणी म्हणता ना, वीस टक्के ठेवा, आम्हाला काय अडचण नाही. आमचं सहमत आहे. दहा टक्के आमच्याकडून घ्या, वीस टक्क्याची मागणी करा तुम्ही, काही अडचण नाही.
अ, बाबा एक टॅब बंद आहे ना, त्या टॅबबद्दल आपण आज करून घेतो.
हा.
टॅब चालू होऊन जाईल ना, पेमेंट सगळ्यांचे होऊन जाईल.
आणि आता एक मिनिट, आता आम्ही काय करतो, अं, आयुक्तालय जातो. आयुक्तालय बरं झालं ध्यानात केलं ते. आयुक्तालय जातो नवी मुंबईमध्ये, आयुक्तालयावर जातो, दारात बोंब मारतो, तिथं पगार नाही झाला. थांबा थांबा, ए, दुसरा फोन लावा. थांबा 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 जरा थांबा, पगार काढतो सगळ्यांचा. थांबा, पोरं पैसे उजळू दे, गणपती बाप्पा मोरया. थांबा जरा, ते फोन लावा.
अ, त्या ह्याचा आहे, अ, गजानन निंबाळकरचा नंबर आहे बाबा माझ्याकडे.
द्या ना आयुक्ताचा नंबर द्या.
आयुक्त, एक मिनिट मला
ऋषीला फोन लावा, ऋषीला फोन लावा.
लावतोय का बाबा?
लावा लावा.
हां.
कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे. होय, घरात बसल्यावर सगळं मिळणार महाराज. सांगलीमध्ये तर दहा हजार पोरं आले असते रे साहेब, माझे आज एवढे अपघात झाले नसते, लक्षात ठेवा. पाऊस पडतोय हे करायची गरज नव्हती, तिथंच काम झालं असतं आपलं. किती पळायला लागतं महाराज, काय करावं ते, काहीतरी खायला आहे का?
हॅलो. हॅलो, नमस्कार साहेब.
साहेब तुमच्यात खायची व्यवस्था
अ, एक आमचे महाराज आहेत, ते
सा
एक मिनिट.
बोलतात.
साडे अकराशे एवढे हायेस्ट आहेत सध्याचे.
हॅलो सर, नमस्ते.
हां.
अ, सर मी तुकाराम महाराज बोलतोय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जे विद्यार्थी आहेत त्यांचं महाराष्ट्राचं नेतृत्व करतोय. साहेब, महाराष्ट्रामधल्या बऱ्यापैकी मुलांचं पगार वेतन झालेलं नाही, म्हणजे पाच महिने चार महिने झालं अजून.
बरं.
मग त्या संदर्भात आम्ही आपल्या आयु ऑफिसला, आयुक्त ऑफिसला मी अ, यात चालले मुंबईला, नवी मुंबईला.
बरं.
अ, मग त्या संदर्भात काय होऊ शकेल का साहेब, काही हालचाल काही?
तुम्ही मी याच्यावर पाठवा ना मला व्हॉट्सअपवर, कोणते कोणते राहत, मला लिस्ट पाठवा, मी त्यांना द्यायला सांगायला सांगतो काढायला.
द्यायला सांगता का? नाही सर, पूर्ण पू- पूर्ण आणि तो टॅब एक बंद आहे सर.
हा, मला द्या व्हॉट्सअप.
आपण कुठे आहे सर सध्या पे आता?
मला सी एस टी का?
सीएसटीला आहे का? चालेल साहेब, आम्ही येतो साहेब, ऑफिसलाच येतो साहेब, डायरेक्ट निवेदन देतो तुम्हाला, येतो आम्ही साहेब ऑफिस.
ठीक.
ओके सर, धन्यवाद.
त्यांच्याशी बोललो होतो मी काल, तर हे बोलले टॅब ओपन करून देतो.
सब ओपन करून देतो, पैसे पण काढून देतो म्हणते.
पैसे काढून देतो.
जातो ना तिकडे. सीएसटी कुठे आहे?
सीएसटी नवी मुंबईचं ते काय?
सीएसटी मध्ये तेच आपला बीएमसी आपण आझाद मैदान.
नाही तर मग इथं
नाही नाही, आपल्याला त्या ऑफिसला जायचं नवी मुंबईमध्ये जे आहे ना.
नाही. हा
एक मिनिट, ऋषीला मी विचारतो.
साहेब, शिंदे साहेब, एक मिनिट. शिंदे साहेब काय म्हणाले? शिंदे साहेब शिंदे साहेब काय म्हणाले? दहा टक्के. अहो साहेब, शिंदे साहेब दहा टक्केच नाही बोलले. काय शिंदे साहेब, हो थांबा दादा, असं करू नका. फक्त कामावरच बोलावलं मी. कामावर आल्यानंतर मग संघटना दहा टक्के वीस टक्के वाढवत जावा ना तुम्ही दादा.
हॅलो. सर.
फेब्रुवारीचा बंद आहे, सगळं चालू करतो. फेब्रुवारी चालू करतो मी.
नवी मुंबईमध्ये कौशल्य विभागाचं ऑफिस कुठं?
खायला बघ ना कुठे मिळते का तर काय.
चौकात. कुठं? हा, एक ॲड्रेस टाकू शकता का?
तर उघडा.
बाबा, एक कमेंट आहे.
हो, तसं ते गजानन निंबाळकर आहेत, मी त्यांच्याशी बोललो मी.
तर हे पितो.
बाबा.
एक कमेंट आहे.
हां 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 हां.
हा.
बाबा जिथं उपोषण करतील तिथं पन्नास हजार विद्यार्थी येतील. आता आता पुन्हा उपोषण.
अच्छा, तर माडी साहेबांचा नंबर घेतो मी एक वाटलं तर.
काय म्हणला
बाबा जिथं उपोषण करतील तिथं पन्नास हजार विद्यार्थी येतील.
साहेब?
ठीक आहे, पण त्यांचं पाठवा आणि ॲड्रेसही पाठवा, जातो बाबा.
पाच हजारची अपेक्षा केली हो मी साहेब, फक्त म्हणले पाच.
<laughs>
साहेब, मी फक्त पाच हजार विद्यार्थ्याची अपेक्षा केली, तुम्ही पन्नास हजारचं सांगताय. आता सध्याच्या घडीला इथून पुढे माझ्याकडे जेव्हा काम करा, सभासद कंपल्सरी लागतील मला. सभासद आपल्यासोबत किती आहेत, किती माणसं संख्याबळ आहे, हे खूप महत्वाचं असणार आहे. आणि कुठली संघटना किंवा कुठलं काय बाकीच्या पेक्षा एक प्रशिक्षणार्थी म्हणून एक.